देशभक्ती हा शिकवण्याचा विषय नाही आहे केवळ, हा आत्मसात करण्याचा विषय आहे. त्यामुळं आपल्या बच्चूच्या जीवनामध्ये देशभक्ती कशा पद्धतीनं निर्माण होईल याच्यावर आपल्याला काम करायला हवं. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून आपण संवाद साधतो आहोत. लहानपणापासून जेव्हा बच्चू प्ले ग्रुपला शाळेला जातं तेव्हा भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, अशा देशभक्तीच्या भावना त्याच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न होतात. वंदे मातरम त्याच्या मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न होतो. हे सारे माझे बांधव आहेत या देशातले, हे रुजवण्याचा प्रयत्न होतो. आणि हा प्रयत्न सरासरी बारावीपर्यंत दररोज केला जातो. म्हणजे दररोज शाळेमध्ये वंदे मातरम होतं, दररोज भारत माता की जय अशा प्रकारची घोषणा होतात, दररोज आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र गीत होतं. तर याचे स्टेप्स कसे आहेत असं तुमच्या मनात नक्कीच शंका येईल. सगळ्यात पहिली स्टेप आहे, मला माझ्याबद्दल प्रेम वाटलं पाहिजे, मग मला माझ्या कुटुंबाबद्दल प्रेम वाटलं पाहिजे, मला माझ्या कुटुंबाला हळूहळू विस्तारित करून मला माझ्या राष्ट्राबद्दल प्रेम वाटलं पाहिजे, हळूहळू माझं राष्ट्र हे माझं कुटुंब वाटलं पाहिजे. लहान लेकराला छान छान खाऊ खाणे आणि मजा करत राहणे, एवढ्या छोट्याशा लेकराला असं कुटुंब विस्तारण्याचं शिक्षण कसं देता येईल? सोपं आहे. बघा ना, जे जे राष्ट्रपुरुष आपल्यासमोर आहेत त्या सगळ्या राष्ट्रपुरुषांच्या बद्दलची एखादी कथा त्यांना सांगायची आहे. आपल्या देशाचे प्रथम पंतप्रधान जवाहरलालजी नेहरू यांच्याबद्दलची एखादी कथा, आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबद्दलची कथा, आपण गांधीजींना बापू म्हणतो याची कथा, आपण चाचा नेहरू म्हणतो याची कथा, त्याच्याबरोबर आपण सुभाषचंद्र बोस यांना सुभाष बाबू म्हणतो याची आठवण, गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांना आपण गुरुदेव म्हणतो याची आठवण, भगतसिंग सुखदेव राजगुरू हे आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबातले सदस्य आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना सांगायचं आहे त्यांच्या गोष्टी. स्वातंत्र्यवीर सावरकराबद्दल आपण जेव्हा बोलायला लागाल तेव्हा त्याला कळो न कळो सांगायला सुरुवात केलं पाहिजे की या स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात कशा पद्धतीनं आपल्या शिरकमळांची आहुती देण्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर तयार होते हे आपल्याला सांगायला पाहिजे. स्वातंत्र्यवीर सावरकरांची ती ऐतिहासिक उडी सांगायला हवी आपण. स्वातंत्र्यवीर सावरकरावर झालेले अनन्वित अत्याचारही आपण सांगायला पाहिजे आणि ते इंग्रजांनी केले, आपल्या सावरकरावर केले बाळा, असं सांगायला हवं.
सगळ्याच राष्ट्रपुरुषांची नावं आजच्या एका चार मिनिटाच्या व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाहीये, त्यामुळं माफी मागून सांगतो की कशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिशय सामान्य कुटुंबात जन्म घेऊन कशा पद्धतीनं अभ्यास केला याचीही माहिती सांगायला पाहिजे. छत्रपती शाहू महाराज यांनी कशा पद्धतीनं सगळ्यांसाठी एक रयतेचं राज्य निर्माण केलं हे सांगायला हवं आपण. कशा पद्धतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांनी आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठीची पहिली शाळा सुरुवात केली, थोडं थोडं का होईना आपण यांच्याबद्दल बोलायला हवं. आणि हे सगळे राष्ट्रपुरुष हे आपले आहेत हे सांगायला सुरुवात केली पाहिजे. ज्या ज्या वेळेस ए पी जे अब्दुल कलाम दिसतील तेव्हा हे ए पी जे अब्दुल कलाम म्हणजे कोण आहेत, तर माझे आहेत असं बाळाच्या मनात वाटलं पाहिजे. आणि जर अशीच व्यवस्था आपण करू शकलो तर हे संपूर्ण राष्ट्र म्हणजे आपल्या बाळाला एक घर वाटायला सुरुवात होईल. माझ्यासाठी कोणी परकं नाहीये असं वाटायला सुरुवात होईल. आणि त्यामुळं निश्चितच या राष्ट्रभावनेची सुरुवात आपण घरापासून करूया का? राष्ट्रपुरुषांचे सगळ्यांचे फोटो आणूया. अगदी एक मोठ्या पेजमध्ये अनेक राष्ट्रपुरुषांचे फोटो मिळतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि त्या राष्ट्रपुरुषांबद्दल थोडं थोडं दोन दोन ओळी सांगायला सुरुवात करूया, म्हणजे ते माझ्या कुटुंबातले सदस्य वाटायला लागतील. मला खात्री आहे तुम्ही असे प्रयत्न करणार आहात, तुम्ही सुजाण पालक आहात. दररोज रात्री आठ वाजता एका नव्या विषयावर तुमच्यासोबत संवाद साधण्याचा आमचा हा प्रयत्न चालू आहे आणि खात्री आहे की तो यशस्वी होईलच. हे सगळं सांगत असताना राणी लक्ष्मीबाई यांच्याबद्दलही सांगा, सरोजिनी नायडू यांच्याबद्दल सांगा, इंदिरा गांधी यांच्याबद्दल सांगा, बाबू गेनूबद्दल सांगा. माफ करा, सर्वांची नावं घेणं शक्य नाहीये. अशा सगळ्या राष्ट्रनेत्यांची नावं सांगायला सुरुवात करा, त्यांच्याबद्दलची एक एक दोन दोन ओळ सांगायला सुरुवात करा. उद्देश एवढाच, हे माझे आहेत, बस. नमस्कार.